नमस्कार. आता डॉक्टरांनी रागिणीला सांगितलेलं असतं, काही करा पण ज्या कोणी ऐश्वर्या आहेत त्यांना लवकर बोलावून घ्या, नाहीतर यांच्या तब्येतीत सुधारणा होणार नाही. आता मात्र सुमित्रा हादरते आणि सुमित्रा म्हणते ठीक आहे. आणि सुमित्रा लगेच इकडे ऐश्वर्याकडे येते आणि मूर्ख सुमित्रा ऐश्वर्या आणि सारंगच्या जाळ्यात फसते आणि ती येऊन सयाजीची आणि ऐश्वर्याची माफी मागते. हात जोडून त्यांना म्हणते, आमचं चुकलं, प्लीज ऐश्वर्या तू घरी चल, माझ्या मुलासाठी मी तुझ्याकडे पदर पसरते, प्लीज घरी चल. ऐश्वर्याला तेवढंच पाहिजे असतं. ऐश्वर्या लगेच म्हणते ठीक आहे आई, येते मी, पण तिकडे जर ती जानकी मला काही बोलली ना, तेव्हा सुमित्रा म्हणते ती काही नाही बोलणार, याची जबाबदारी मी घेईन, तू चल. आणि आता सुमित्रा ही ऐश्वर्याला घेऊन हॉस्पिटलमध्ये जाते. हॉस्पिटलमधून सारंगला डिस्चार्ज मिळतो आणि तिघेही घरी यायला निघतात. इकडे नाना म्हणतात, अजून कुठे गेली असेल ही सुमित्रा, अजून कशी आली नाही, किती वेळ झालाय मी फोन लावतोय उचलत नाही. जानकी म्हणते हो ना नाना, मी सुद्धा फोन लावते तर आई उचलत नाहीयेत, कुठे गेल्या असतील? नाना म्हणतात जानकी परत एकदा फोन लाव. तेवढ्यात दारात सुमित्रा आलेली असते. नाना म्हणतात ही बघ आली. आता सुमित्राच्या पाठोपाठ सारंग आणि ऐश्वर्यासुद्धा आलेल्या असतात. तेव्हा सुमित्रा म्हणते अहो आपल्या सारंगला डिस्चार्ज मिळाला. तेव्हा जानकी म्हणते वा बरं झालं, म्हणजे आता सारंग भाऊजी ओके आहेत तर, पण ही कशी काय आली सोबत त्यांच्या? तेव्हा आता नानांना खूपच ऐश्वर्याला तिथे बघून राग येतो. नाना तर रौद्ररूप धारण करतात आणि पुढे येतात आणि म्हणतात तुझी हिंमत कशी झाली माझ्या दारात परत पाऊल ठेवायची, चालती हो, तू इथे माझ्या डोळ्यासमोर नकोस, तू माझ्या घरातच थांबायचं नाहीस, माझ्या घराची पायरीसुद्धा चढायची नाहीस, तुझा आणि आमचा आता काही संबंध नाहीये. तेव्हा सुमित्रा म्हणते अहो मी तिला इथे आणलं आहे आपल्या सारंगसाठी, सारंग हा तिच्याशिवाय राहू शकत नाही, जगू शकत नाही असं म्हणतोय सारंग. तेव्हा लगेच नाना म्हणतात ठीक आहे, जर हा तिच्याशिवाय जगू शकत नाही, राहू शकत नाही ना, मग याला सुद्धा घराबाहेर काढ. काय रे सारंग, तू हिच्याशिवाय जगू शकत नाहीस, मग तूही या घरातून चालता हो, पण ही घाणेरडी बाई या घरामध्ये मी ठेवणार नाही, ही बॅत नकोय मला माझ्या घरामध्ये. तेव्हा आजी आता पुढे पुढे करत शहाणपणा करत पुढे येते आणि म्हणते अहो जावई बापू असं काय करताय, तो सारंग सुद्धा तुमचाच मुलगा आहे ना, मग तुम्ही असं कसं वागू शकता त्याच्याशी? अहो सुमित्राच्या सावत्र मुलाला तुम्ही इथे ठेवताय आणि तिच्या सख्या मुलाला तुम्ही घराबाहेर काढताय, हे कोणत्या आईला पटेल? आणि हे मला सुद्धा पटत नाहीये. त्यामुळे सारंग इथेच राहणार, कुठेही जाणार नाही, सारंग या घरचा मुलगा आहे. आता मात्र नानांच्या निर्णयामध्ये आजीमध्ये पचकते म्हणून नानांना राग येतो. नाना धावत जाऊन आजीवर हात उचलतात आणि म्हणतात सासूबाई तुम्हाला जर या घरात राहायचं नसेल, तुम्हाला जर तिचा एवढा पुळका येत असेल ना, तर तुम्ही सुद्धा जा तिच्यासोबत, काही गरज नाहीये तुमची आमच्या घरामध्ये, नाहीतर नुसतं इथे घरात राहून याच्याबद्दल बोल त्याच्याबद्दल बोल आणि नुसती भांडणच लावत असतात. जा जा तुम्ही सुद्धा जा त्यांच्यासोबत, तुम्ही तिघेही कुठेही जाऊन राहा, आम्हाला काही फरक पडत नाही. आता जानकी पुढे येते आणि म्हणते नाना नाना शांत व्हा तुम्ही, तुम्हालाच त्रास होईल, अहो राहू दे, ती आता इथे आली आहे ना, मग राहू दे तिला.
तेव्हा आता नाना म्हणतात, जानकी जानकी काय बोलतेस तू हे? तेव्हा जानकी म्हणते, हो, सारंग भाऊजींची तब्येत बरी होईपर्यंत तिला इथे राहू दे, मग इथून तिला मी स्वतःहून घराबाहेर काढेन, हा शब्द आहे माझा. तेव्हा आता नाना जानकीचं ऐकतात आणि रागाने रूममध्ये निघून जातात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.